नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
पटवर्धन कुरोली, तालुका पंढरपूर येथे सामाजिक कार्यकर्ते सचिन नाईकनवरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पटवर्धन कुरोली प्रशाला येथे क्रीडा साहित्याचे वाटप. वाढदिवसाचा वायफळ अनावश्यक खर्च टाळून सामाजिक बांधिलकी म्हणून काहीतरी समाजाचं देणं लागतोय या भावनेतून फुलना फुलाची पाकळी म्हणून सचिन नाईकनवरे मित्रपरिवार यांच्या वतीने क्रीडा साहित्य वाटपाची संकल्पना घेऊन प्रत्येक मित्राच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक कार्य करण्याचा संकल्प धरूनच आज त्याची सुरुवात करून क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या सचिन नाईकनवरे यांनी क्रीडा साहित्याचे विद्यार्थ्यांना वितरण केले. यावेळी बळीराजा शेतकरी संघटनेच्या प्रदेश उपाध्यक्ष माऊली जवळेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष नागेश उपासे, शाळेचे अध्यक्ष शंकर मलशेट्टी, खजिनदार नंदकुमार पाटील, युवा नेते बालाजी जवळेकर, विक्रम मगर, बालाजी उपासे, राधेश्याम पाटील, विकास उपासे, अशोक नाईकनवरे, स्वप्नील राऊत, सचिन जवळेकर तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक Shinde sir, Sable sir, Jadhav sir, Jawalekar sir, Babar sir, Naiknavare sir यांच्यासह कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ND Deshmukh sir यांनी केले, तर आभार प्रदर्शन पाटील सर यांनी मानले.